जय श्रीराम मित्रांनो, श्रीकृष्ण जन्मभूमी आणि मराठा शौर्य दिन, त्याच्यानंतर महाकुंभमेळा आपण बघून आलेलो आहेत आणि या ट्रिपमध्ये धर्माभिमानी संघटनेच्या माध्यमाने बरेचसे सदस्य उपस्थित आहेत आणि बऱ्याच जणांचा हा कुंभमेळ्याचा अनुभव जो आहे म्हणजे पहिलाच असेल, कारण हा कुंभमेळा प्रत्येकाच्या जीवनात हा पहिल्यांदा एकदाच येणार आहे. तर खूप आनंदात आहेत आणि आता परतीचा प्रवास चालू आहे. तर आता आपण जाणून घेऊया त्यांच्या मनातली भावना आणि कसं वाटलं त्यांना.
नमस्कार. 10 तारखेपासून आपली जी शौर्ययात्रेसाठी निघालेली आहे, जी ये सहल किंवा आपण एक पिकनिक शौर्ययात्रा समज, तर त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
सर्वप्रथम तर मी सरांचे आभार मानेन धर्माभिमानी संघटनेचे, कारण माझ्या डोक्यात अशी कल्पना अगोदरच होती की कुंभमेळा आला, इतके कुंभमेळे झाले पण मला जायला नाही भेटला आणि आता तर हा महाकुंभमेळा आहे, तर ही गोष्ट मला जायचं आहे, इच्छा आहे, पैसे पण नाही, इच्छा आहे आणि जाऊही शकत नाही कुठलेच. पण अचानक प्लॅन होतो की आपल्याला जायचं आहे शौर्ययात्रा, मराठा शौर्ययात्रामध्ये पानिपत युद्ध या इथं. आणि त्याच्यानंतर कल्पेश भाऊंचा फोन होता की ज्यांना ज्यांना जायचं असेल कुंभमेळ्याला त्यांनी देखील नावं देऊ शकता. तर म्हणजे ही माझ्यासाठी खूप म्हणजे मोठी गोष्ट झाली आयुष्यातली की माझी इच्छा होती आणि जाऊ शकत नव्हतो आणि अशाच सांगतात की पैशाचं आपण नंतर बघू, पण इच्छा असेल तर या. तेव्हा मी लगेच त्यांना होकार दिला आणि आज या महाकुंभमेळ्यामध्ये मी इतकं सारं या गंगा नदीचं स्नान करू शकलो आणि ते माझ्या जीवनाचे कृतार्थ आहे.
तुम्ही मथुरात देखील गेलात, त्या मथुरेबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
लहानपणापासून आपण श्रीकृष्णाच्या मालिका बघितल्यात आणि बरेचसे असे प्रसंग आहेत की जे आपण पण काही बरेच वेळा आपण हिंदू धर्म समजवताना लोकांना सांगतो की ते सांगतात की असं घडलं पण नसेल आणि कुठे असेल असं काही एकदम याच्यात असतो आपण की हे शक्य नाही किंवा नसेल, ही अशाच गोष्टी आहेत असे काही जण सांगतात. पण आज त्यांना मी सांगतो की या आपल्या याच्या माध्यमाने की प्रत्यक्ष मी गोवर्धन पर्वत बघितला. गोवर्धन पर्वताचा जो प्रसंग असेल की इंद्राची पूजा होती तिथं भगवान श्रीकृष्णाने लहान वयात मध्ये सांगितलं की इंद्र तुम्हाला काय देतो, तर तुम्हाला जो पाणी देतो, पाणी जो पडतो किंवा तिथं तुम्ही शेती करता ही सगळी गोवर्धन पर्वतामुळे होते. तर आणि तेव्हा मग तो इंद्राची पूजा थांबते आणि श्रीकृष्णाचे लोक पूजा करतात, तेव्हा इंद्र रागवतो आणि इंद्रदेव रागवतात आणि मुसळधार पाऊस करतो. तेव्हा तो सर्वांना वाचवण्यासाठी गोवर्धन पर्वत करंगळीवर उचलतात आणि तेथे म्हणजे ही फक्त पिक्चरमधली किंवा गोष्टीतली भाग होता, पण प्रत्यक्ष मी या ठिकाणी जाऊन आलो. भगवान श्रीकृष्णाचं जन्मस्थान, त्यांचं लहानपण, बालपण आणि जेवढ्या मथुरा वृंदावनमध्ये जे काही त्यांचे हे आहेत हे सर्व बघण्याची संधी मिळाली. त्याच्याबद्दल खरोखर म्हणजे मन खूप आनंद झाला.
ठीक आहे, एक शेवटचा प्रश्न असेल तुमच्यासाठी, तर आपली जी आता शौर्ययात्रा होती, शौर्ययात्रेबद्दल तुम्ही महाकुंभ बघितला, मथुरा बघितली, तर यामध्ये आपल्या धर्म सभे संघटनेने जो नियोजन केलेला त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
खरोखर म्हणजे एक अभिमानाची गोष्ट आहे की बऱ्याचशा संघटना आहेत, बरेचसे पक्ष आहेत आणि बरेचसे जण काम करतात, पण त्याच्यामध्ये स्वार्थ असतो, स्वतःचं नाव असतो किंवा एखाद्याचं आपण हाताखाली किंवा शब्दाच्या खाली आपण राहतो. पण इथं संघटनेमध्ये अशी मोठमोठी व्यक्ती आहेत की जी स्वतःला आपल्या लेवलमध्ये आणतात आणि आपल्याशी सहज चर्चा करतात आणि आपल्याला म्हणजे आपली लायकी नसताना त्या ठिकाणी घेऊन जातात. तर असंच हा म्हणजे एक प्रकारचा नियोजन आहे. म्हणजे आपण एक लहानशी छोटासा एक कार्यकर्ता हे असून पण त्यांनी आपल्याला सोबत घेतलं आणि हे सर्व म्हणजे आत्तापर्यंत मी महाराष्ट्राच्या पण बाहेर गेलो नव्हतो, पण आज मी भारतामध्ये भारतभर फिरलो असं सांगता येईल.
करून देखील कुंभमेळ्यात गेले, तर कुंभमेळ्याचा तुम्हाला काय अनुभव आहे?
कुंभमेळ्याच्याबद्दल आपण खूप ऐकून होतो आणि आपल्या संस्कृतीमध्ये कुंभमेळा हा 12 वर्षांनी आयोजित करतात. तर नागा साधू संत या कुंभमेळ्यात सर्वजण एकत्र येतात आणि या गंगा नदीचा जो त्रिवेणी संगम आहे याच्यामध्ये स्नान करतात आणि आपले गावागावातले संपूर्ण भारत देशातीलच नाही तर विदेशातील देखील पर्यटक इथं शाही स्नान करण्यासाठी येत असतात. तर मला देखील हा भाग्य भेटला आणि एकदा नाही तर दोन वेळा मी या कुंभमेळ्यात शाही स्नान म्हणजे अमृत स्नान करू शकलो. तर खूप चांगला अनुभव होता आणि आज मला म्हणजे घरच्यांना देखील आनंद आहे की आमचा मुलगा किंवा कुंभमेळ्याला गेला आहे, की त्यांच्यासाठी नातेवाईकांसाठी देखील आणि ताईचा पण फोन होता की म्हणजे त्यांनासुद्धा बरं वाटलं आणि मला देखील.
ठीक आहे. मग आता एक व्यतिरिक्त प्रश्न असेल, हा नियोजन जो कुंभमेळ्याचा आहे त्याच पद्धतीने महाराष्ट्राच्या काही ठिकाणी अशा मोठमोठ्या मेळ्यांसारखे हे होतात, जसे पंढरपूरची एकादशीची यात्रा असेल, आळंदीची एक यात्रा असेल, जिथे हजारो लाखो संख्येने भाविक जात असतात, त्याच्याचबरोबर वारकरी संप्रदाय त्यामध्ये असतात. तर असं दोन्ही नियोजनाबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
जे पण धार्मिक कार्यक्रम आपल्या महाराष्ट्रात होत असतात आणि वारकरी संप्रदायाचे असतील किंवा इतर, तर बऱ्याच वेळा त्यांची म्हणजे असुविधा होते, म्हणजे लघुशंका असेल किंवा इतर अंघोळीचं असेल किंवा बऱ्याचशा गोष्टी किंवा धावपळ असते, चेंगराचेंगरी, येण्या जाण्याचा जो प्रवास होतो. पण इथे जर बघितलं तर आपण घरून निघाल्यापासून तर आपण आता गाडीत आहोत, घरी पोचतेपर्यंत टोटल म्हणजे पूर्ण व्यवस्था केलेली आहे. स्वच्छतेच्या बाबतीत खूप लक्ष दिलेलं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी भाविकांना श्रद्धाळूंना त्रास होईल असे सगळे आयोजन नियोजन केलेले आहे आणि एका माणसाला देखील कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची पूर्ण खबरदारी घेतलेली आहे. पोलीस यंत्रणा देखील होती किंवा ठिकठिकाणी कोणालाही अघटित घटना घडू नये, कोणीही प्रवाहित आंघोळीत करताना दुर्घटना होऊ नये याच्यासाठी देखील खूप काळजी घेण्यात आली होती आणि प्रत्येकाला अशी जबाबदारी दिली होती, ती प्रत्येकाने आवर्जून पार केली. आणि हा जो कुंभमेळा आहे अजून पूर्ण एक महिना बाकी आहे, तर कोणी असेल बाकी तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील हा आनंदाचा क्षण तुम्ही अनुभवायला नक्कीच या.
धन्यवाद.